नमस्कार. येत्या एक ते सहा सप्टेंबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रासह देशभरात पावसाने चांगलंच तांडव केलं असून महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओडिशा, बिहार आणि गुजरातमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे गुजरातची परिस्थिती बिकट झाली आहे. त्यात आता मोठं संकट म्हणजे जे नको व्हायला तेच झालं. चक्रीवादळाने भयंकर रूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. याचा परिणाम फार मोठा होणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, बीड, लातूर, कोल्हापूर, सांगली, पश्चिम सातारा, पुणे, घाटमाथा येथे पावसाचा जोर राहील. महाराष्ट्रासह देशभरात पावसाने वेग घेतला आहे. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, ओडिशा, बिहार आणि गुजरातमध्ये जोरदार पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे गुजरातची परिस्थिती ही बिकट झाली आहे. भारतीय हवामान खात्याने एक गंभीर इशारा जारी केला असून मोठ्या संकटाचे संकेत दिले आहेत. अरबी समुद्रात आसन नावाचे चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. साधारणपणे मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये अरबी समुद्रात चक्रीवादळ तयार होतात. ऑगस्टमध्ये चक्रीवादळ सक्रिय होण्याची जवळपास साठ वर्षात ही पहिलीच वेळ असल्याचे हवामान विभागाने नमूद केले आहे. आजपासून महाराष्ट्राच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि रायगड जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला आहे.